नमस्कार मंडळी, आपल्या Agri Kitchenमध्ये तुमचे स्वागत आहे. हिवाळ्यातील थंडीच्या दिवसांमध्ये शरीराला गरम आणि पौष्टिक खाल्लेलं चांगलं असतं, म्हणूनच आज आपण बनवणार आहोत khajur pak किंवा हेल्दी खजुराची बर्फी रेसिपी, जी झटपट व साखरेशिवाय बनते आणि अगदी पौष्टिक आहे. चला तर मग बघूयात, रेसिपी सुरू करूयात. तर इकडे मी सूर्यफुलाच्या बिया, भोपळ्याच्या बिया, बदाम, पिस्ता, काजू, खसखस, जायफळ वेलची पूड आणि बिया काढून घेतलेले खजूर मार्केटमध्ये सीडलेससुद्धा मिळतात, तुम्ही तेही वापरू शकता. तसेच साजूक तूप घेतलेले आहे. सर्व साहित्याचे प्रमाण व टिप्स मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन केलेले आहेत, तसेच फायदेही मेन्शन केलेले आहेत. तर सगळ्यात आधी आपण खजूर मिक्सरमध्ये पेस्ट करून घेऊयात. यामुळे खजूर सहज मऊ होतात. थोडे थोडे करून घालायचे. हे बघा, असं जरा वाटले जातलं नसेल तर आपण त्यात थोडंसं तूप घातलं आणि मग उरलेले आपण खजूर पण वाटून फिरवून घेतले तरी चालेल. तसेच सगळ्या बिया व सुक्या मेव्याचे मी इथे बारीक तुकडे असे करून घेतलेले आहेत. आता एका कढईत किंवा पॅनमध्ये तुम्ही थोडंसं असं तूप घालायचं आणि त्यात आपण बारीक केलेले बदाम, पिस्ता, सर्व चिरलेला सुकामेवा व बिया आपण घालूयात एक एक करून आणि मंद आचेवर आपण 2 मिनिटं परतून घेऊयात. असं तुपावर परतून घेतलं म्हणजे खाताना मस्त क्रंची लागतात व दातात अडकणार नाहीत. काढून घेऊयात. आता कढईत आपण थोडंसं तूप घालूयात आणि ते गरम करून घेऊयात. व खजुराची पेस्ट आपण करून घेतलेली त्यात घालूयात. गॅसची फ्लेम स्लो ते मीडियमच ठेवायची.
आता खजूर असं मध्यम आचेवर 5 ते 7 मिनिटं आपण परतवून असं घेऊयात, म्हणजे ते सॉफ्ट होईल. असं सॉफ्ट झालं पाहिजे. आता ड्रायफ्रूट्स आणि बिया आपण तुपावर परतून घेतलेल्या घालूयात आणि सर्व व्यवस्थित मिक्स करूयात. हा बघा, असा गोळा झाला की त्यात आपण गॅसची फ्लेम बंद करून जायफळ वेलची पूड घातली आहे आणि पुन्हा एकत्र मिक्स करूयात. अगदी मिठाईवाल्यांकडे मिळतो तसा आपण हा khajur pak बनवला आहे. गोळा एका आता आपण प्लेटमध्ये काढून घेतलाय आणि असं थोडं गरम असतानाच आपण रोल बनवणार आहोत. हाताला थोडंसं आपण किंवा ताटाला थोडंसं तूप लावलं तरी चालेल, म्हणजे चिटकणार नाही. आणि असा रोल आपण बनवायचा. थोडंसं मी लावून घेतले तूप रोलला आणि मग असं ताटावर मी फिरवते, म्हणजे त्याला गोल आकार येईल. तुम्ही या टायमाला लाडूही बनवू शकता त्याचे, तुम्हाला आवडीनुसार तुम्ही कसंही करू शकता. आता एका प्लेटमध्ये मी खसखस सर्वीकडे पसरवून घेते.
आणि हा रोल ह्यावर ठेवून असा गोल गोल फिरवायचा, म्हणजे त्याला खसखस चिटकून व्यवस्थित राहील. यामुळे आपण नंतर वड्या पाडू त्या दिसायलाही छान लागतात आणि खसखस तर पौष्टिकच आहे. हा रोल आता मी थंड करून घेणार आहे, फ्रीजमध्ये ठेवून सेट होऊन द्यायचा आपण. त्यानंतर आपण त्याचे काप करायचे. त्यानंतर सुरीला थोडंसं मी तूप लावून घेतले आणि मग तुकडे करून घ्यायचे. आवडीनुसार तुम्ही छोटे मोठे तुकडे करून घेऊ शकता. पाहिलं ना किती सोप्या पद्धतीने शुगर फ्री आणि हेल्दी रोल आपण तयार केला आहे. हे असे काढून घ्यायचे आणि असं प्रेस करायचं. मस्तच. जर ही रेसिपी आवडली असेल तर शेअर करा आणि आगरी किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटू अशाच मस्त रेसिपी घेऊन. धन्यवाद.